नमस्कार, मी नेत्रा श्रीपाद वैद्य. आज एक मालवणी कथा घेऊन येते, मनुताईंची टेबल विळी. मनुताई म्हणजे मनोरमाबाई, मध्यमवयीन गृहिणी. त्या त्यांचे यजमान व त्यांची दोन मुलं बंटी आणि चिंगी, आणि हो त्यांच्या पंच्याऐंशीच्या घरातील सासूबाई, असं त्यांचं कुटुंब. बंटी आणि चिंगी कॉलेजमध्ये जाणारी, तर त्यांचे यजमान नोकरीत स्थिरावलेले. मनुताईंच्या सासूबाई कोकणातल्या. त्यांचं बालपण अर्ध आयुष्य कोकणात गेलेलं. साहजिकच त्यांना कोकणची ओढ वाटायचीच. म्हणजे लग्नानंतरचं गेली साठ वर्षांचं आयुष्य शहरातलं वास्तव्य विसरून त्या आमच्याकडे कोकणात म्हणत सुरुवातीच्या वीस पंचवीस वर्षांच्या आठवणीत रमून जायच्या. बाजारात आंबा आला की काय मेलो तो आंब्याचो दर, आमच्या कोकणात झाडावरच्या आंब्याची कोठयेच्या खोलीत आप्पा अडी लावून ठेवीत, आम्ही पोरा आंबे चुकून चुकून फेकून देव, अशा अर्थाचे उद्गार आंब्याचा मोसम संपेपर्यंत दिवसातून पाच सहा वेळा तरी उगाळले जायचे. आणि हो, वर्षभर मात्र नारळाचं पुरण चालू असायचं. कोकणात नारळाशिवाय रांधत नाही, डाळ जरी केली तरी फातरीवर अणखणीत वाटलेला खोबरा घातलेली मिळतली. त्यामुळे मनुताईंना आजींच्या आग्रहाखातर भाजी आमटीत तर खोबऱ्याची लयलूट करावी लागतच असे. वर कढी, वड्या, चटण्या इत्यादीही करावं लागायचं. एवढंच नव्हे तर कोशिंबिरीतही थोडं खोबरं वरसून भुरभुराव गो, अशीही सूचना वजादम मनुताईंना असायचा. आता आजींचा घरात धाक असा होता की मनुताईंना चरफडत का होईना दिवसाला एक नारळ तरी फोडावा लागायचाच. नारळाच्या वाढलेल्या किमती सांगून झाल्या तरी आजींवर काही म्हणून परिणाम झाला नाही. परंतु वयाप्रमाणे मनुताईंचे गुडघे, कंबर आता कुरकुरू लागली होती. खाली बसून नारळ किसायचं म्हणजे त्यांना दिव्यच वाटू लागलं होतं. पण करणार काय, आजींचं आमच्या कोकणात ऐकण्यापेक्षा खोबरं किसलेलं परवडलं अशी त्यांची स्थिती झाली होती. दरम्यान त्यांनी युट्यूबवर टेबलाला लावलेल्या फोल्डिंग विळीचा व्हिडिओ पाहिला आणि मनुताईंच्या एका मैत्रिणीच्या घरी ती तशी विळी त्यांना पाहायला मिळाली. मनुताईंनी मैत्रिणीकडून त्या विळीवाल्याला कोकणातला फोन नंबर टिपून घेतला. घरी येऊन त्यांनी ती किती उपयुक्त आहे याचं सुरस कथन केलं.
आपली कंबर गुडघे किती दुखतात याचं अगदी कळवळून डोळ्यात पाणी आणून सांगितलं. आजींनी तर मनुताईंची कल्पना उचलून धरली. त्यांना जेवणात खोबरंच खोबरं दिसू लागलं आणि त्यांनी तर काय रे झिला, मनोरमेचे गुडघे दुखतात आणि खोबऱ्याशिवाय रांधूच आता काय, तिच्या प्रकृतीपेक्षा काय पण मोठा नाही हा, ती काय म्हणता तर विकत घे बघू, असं फरमानच काढलं. आजवर आजींना कधीही स्वतःच्या प्रकृती व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाच्या प्रकृतीचा कळवळा कधीच आला नव्हता. मनुताई तर चकितच झाल्या. ही विळी कोकणात मिळते म्हटल्यावर चिंगी बंटीने कोकणच्या तारकर्ली देवबागच्या ट्रिपची आखणी केली. हो ना करता करता कोकण ट्रिपवर संपूर्ण कुटुंबाचं एकमत झालं. आजींनीही मी पण मालवणात येतलोय असं जाहीर करून टाकलं. त्यांच्यासाठी गाडीने प्रवास करायचं ठरलं. त्याप्रमाणे विळी खरेदीसाठी गावची मालवणची ट्रिप ठरवली गेली. खाणं पिणं आणि फिरण्यात चिंगी बंटी रमून गेले तर आजींनी कोकणातल्या सगळ्या देवळांची यादीच वाचली. लहानपणी आमचो काका रवळनाथाच्या देवळात घेऊन गेलो होतो, ते नंतर आज पातूर कधी रवळनाथाचा दर्शन घेतला नाही. डोळे मिटण्याआधी दर्शन घेईन म्हणतय. आजींनी असे उद्गार काढल्यावर बंटीचे पप्पा खूपच भावूक झाले. आई म्हणेल तिकडे जायचेच जायचे असे त्यांनी ठरवून टाकले. मनुताई मात्र त्या टेबल विळीचं मात्र विसरू नका हं सगळ्यात, म्हणून सगळ्यांना मधून मधून आठवण करून देत होत्या. मनुताईंनी विळीवाल्यांना फोन केला. विळीची चौकशी, किमतीची घासाघिसही करून झाली. आम्ही होम डिलिव्हरी करू मुंबईत, तुमचं पत्तो धाडा म्हणून विळीवाल्यांनी सांगितलं. कोकणची ट्रिप कॅन्सल होते की काय अशी चिन्ह दिसू लागलेली बघताच आजीने तर गळाच काढला. देवा रवळनाथा, या जन्मी तुझा दर्शन कठीण दिसता रे. आजींच्या हुकमी एक्क्यावर पप्पांना माघार घेण्यावाचून गत्यंतर नव्हतं. अखेर कोकण ट्रिपमध्ये येणारा अडथळा पार केला गेला. बंटीच्या पप्पांची रजा मंजूर झाली. जाण्यासाठी गाडी, ड्रायव्हर बुक झाले. मालवणला आजींच्या भाच्याला सगळं कुटुंब आजींसह येतंय हे सांगून झालं. आणि आणि दोन दिवस आधी आजींच्या कमरेत उसण भरली. त्यांना जेमतेम उठता येत होतं. लेप लावून झाला, शेक देऊन झाला, डॉक्टरांचं औषधही देऊन झालं. आजींचा रवळनाथाचा धावाही करून झाला. अखेर आजींना काकांकडे ठेवून बाकीची मंडळी कोकणात जायला निघाली. मनुताईंचं कुटुंब ठरल्याप्रमाणे सकाळी सकाळी कोकणात जायला निघालं.
टेबल विळीचा माझा हट्ट म्हणून ही ट्रीप होते बरं का मुलांनो, असं म्हणत मनुताईंनी मुलांच्या आडून यजमानांवर नेम साधला ते निराळच. रात्रीपर्यंत हे कुटुंब मालवणला पोहोचलं. आजींचं माहेरचं जुनं घर, आजींच्या भाच्याने प्रेमाने त्यांचं स्वागत केलं. गप्पा गोष्टी करताना आजींच्या भाच्याला समजलं की ही मंडळी विळी खरेदी करण्यासाठी गाडी करून एवढा प्रवास करून कोकणात आली आहेत. त्यांना हसावं तरी कसं असं झालं. दुसऱ्या दिवशी आधी गावातल्या मंदिरात जाऊन झालं. विळी खरेदीसाठी पप्पांनी विळीवाल्यांचा मनुताईंना पत्ता विचारला. त्यांनी सांगितलं, सावंतवाडीला घरातच बनवतात ते विळी. दिगू विळीवाले त्यांचं नाव. पत्ता त्यांच्या घावनाळे गावचा दिला आहे, पण ते म्हणाले सावंतवाडी शहरात आणून देईन विळी. मनुताईंनी उत्साहाने दिगू विळीवाल्यांना फोन लावला. मी मनोरमा, तुम्हाला विळीसाठी फोन केला होता ना? आम्ही मालवणला आलोय आता, तुम्ही सावंतवाडी शहरात आणून देणार ना विळी? मालवणात उतरलात तुम्ही, सावंतवाडी? दिगू विळीवाले बोलताना काहीसे थांबले. तुम्ही असं करताव काय, झारापाक येवा, थैसर मिया येतय. दिगू विळीवाल्यांनी फोन बंद सुद्धा केला. गावच्या लोकांकडे चौकशी करून गाडी झारापच्या दिशेने धावू लागली. दरम्यान मनुताई सतत दिगू विळीवाल्यांना फोन करत होत्या, तुम्ही किती वेळात येणार ते विचारायला, पण फोन काही लागत नव्हता. मालवण ते झाराप प्रवास एकदाचा संपला. झाराप गावात चार पाच दुकानं, एखादं लहानसं हॉटेल, चहाची टपरी नावाचं दुकान होतं. मनुताई उत्साहाने गाडीतून उतरून दिगू विळीवाले आले आहेत का ते पाहू लागल्या. पण पंचायत पुढे होती, त्यांना त्या ओळखत कुठे होत्या. प्रत्येक दुकानात जाऊन त्या दिगू विळीवाले आले आहेत का याची चौकशी करू लागल्या. तिकडे दिगू विळीवाल्यांची चौकशी केली. कोण येतलो, कशा, गाववाल्यांचे प्रश्न. दिगू कोण? नाही बा, आम्ही ओळखणार नाही. त्याचं पुरा नाव काय, आडनाव काय, कशाक येतलो, खय भेटूक बोलवला हा, खयसून येतलो, तुम्ही खयसून येलात, इत्यादी इत्यादी सतरा प्रश्नांची उत्तरं मनुताई प्रत्येकाला देत होत्या. मनुताईंच्या यजमानांनी सावलीत असलेल्या बाकड्यावर बैठक मारली. जणू काही आपण त्या गावचेच नाही असा त्यांचा आविर्भाव होता. तोवर गावातली दहा बारा गावकरी मंडळी मनुताईंभोवती गोळा झाली. फोन लावून बघा, कुणाची तरी सूचना. फोन लागत नाही ना, रेंज नाही इथे. मनुताई.
हकडे फोन लागणाच नाय, गावात मोबाईलचं टॉवर नाही ना. एकाने आपलं मत मांडलं खरं. इतरांच्या वय तर जिओ काय कामाचं नाय, एअरटेलची तर बातच बोलू नको, अशा चर्चा सुरू झाल्या. मनुताईंचा फोन कसा बसा लागला. दिगू विळीवाल्यांनी हॅलो म्हटलं आणि फोनचा संपर्क गेला. मनुताई चांगल्याच चरफडल्या. गाववाल्यांचं स्त्री दाक्षिण्य उफाळून वर आलं. हॉटेलात बसलेला भजी खाणारा एक गाववाला भजी अर्धी प्लेटमध्ये टाकून उठला. नंबर सांगा बघूया, मी लावून बघतोय. तो फोन लावू लागला. रेंज नाही ना म्हणत तो चालत चालत रस्ता ओलांडून पलीकडे जाऊन उभा राहिला. तोवर गाववाल्यांच्या चर्चा जोरात सुरू झाल्या. कोण हे दिगू? माहित नाही, विळी घेऊन येतलो, मुंबईसून हकडे इले हत. यात अर्धा तास सहज गेला. मनुताईंच्या जीवाची घालमेल होत होती. ड्रायव्हरने बाजूच्याच नाव्याच्या दुकानाच्या ओटीवर बैठक मारली. इकडच्या तिकडच्या गजाली करत घावनाळे गावाची चौकशी केली. नाव्याने याच गल्लीतून गेलात की घावनाळ्यात पोचतलात अशी माहिती दिली. ड्रायव्हर त्या गल्लीतून येणाऱ्यांवर लक्ष ठेवून फिल्डिंग लावून बसला होता. अर्ध्या पाऊण तासाभराने एक स्कूटरवाला पोरसवदा तरुण आला. स्कूटरवर पांढऱ्या प्लास्टिकच्या गोणीमध्ये काहीतरी बांधलेलं दिसलं म्हटल्यावर ड्रायव्हरने त्याला गाठलं. काय आणलं तुम्ही? तुमचं नाव काय? कुठून आलात? ड्रायव्हरने त्याची उलट तपासणीच घेतली. मी दिगू, घावनाळ्याचो, इळी आणलंय असं त्याने म्हणताच ड्रायव्हरने मनुताईंना बोलावून घेतलं. हे बघा दिगू इळीवाले म्हणताच मनुताई तिकडे धावल्या. पण जाता जाता त्या भजी खाणाऱ्या रस्त्यापलीकडे जाऊन फोन करणाऱ्या माणसाला सांगायला मात्र त्या विसरल्या नाहीत. हं, झालं. सगळी गाववाली मंडळीच नव्हे तर दुकानदार, त्यांची गिराईक, एवढंच नव्हे तर नाव्याच्या दुकानातील दाढीला साबण लावलेलं गिराईक व दस्तूर खुद्द नावी देखील दिगू विळीवाले व मनुताई यांच्या भोवती जमा झाले. दिगू विळीवाल्यांनी विळी बांधून आणली होती. मनुताईंनी ती उघडून दाखवायला सांगितली. दिगू विळीवाले बांधलेली दोरी सोडवू लागले. ही सारी गडबड नाव्याच्या दुकानाबाहेरच चालली होती. नाव्याने तत्परतेने आपल्याकडचा वस्तारा आणून दोऱ्या कापून दिल्या. वरचं प्लास्टिक बाजूला करताना मनुताई इतकंच गाववाल्यांनाही औत्सुक्य होतं. दिगू विळीवाल्यांनी विळी उघडून मनुताईंना दाखवली. मनुताईंच्या मुद्रेवर हास्य पसरलं. गेल्या जवळजवळ सहा महिन्यांची इच्छा फळाला आल्यासारखं त्यांना वाटू लागलं. इकडे गाववाल्यांच्या चर्चा जोरात सुरू झाल्या. अरे हो तर आडाळो, खोबरा का तुचो, आमका विळी काय ती ठाऊक नाय.
हेंका पायाचो त्रास असतो. नाही नाही कमरेचो, खाली बसूक येत नसताला, म्हणून या टेबलावरचो आडाळो. पायाचं दुखणं लय बेकार, माझ्या मिवणीक झाला नाही, ऑपरेशन करूचा लागला, एक दीड लाखाचा खर्च झाला, इत्यादी इत्यादी विषय भरकटत कुठे कुठे जाऊ लागला. अचानक त्यांच्या डोक्यात विचार आला, हे विळीचं पातं लोखंडाचं आहे, वापरली नाही विळी तर गंजेल की? दिगू विळीवाल्यांकडे याचंही उत्तर होतच की, ता काय नाही हो गंजूचा, वापरून झाला की वाईस थोडा तेल फासून ठेवा म्हणजे झाला, नाहीतर कानसेन थोडा घासूचा, वीस रुपयाची कानस गावता बाजारात. मनुताई मात्र विळी मिळाल्याच्या खुशीत होत्या. त्यांनी विळी गाडीत ठेवायला म्हणून दिली. चांगले दोन हजार रुपये मोजले त्या विळीसाठी, पण मनाला मात्र समाधान होतं. त्यानंतर बीच, नातेवाईक झाले, कोकणची ट्रीप फलद्रूप झाल्यासारखं मनुताईंना वाटू लागलं. रात्री त्यांनी उत्साहाच्या भरात आजींना फोन केला. विळी मिळाल्याची बातमी आनंदाने सांगितली. आडाळो म्हणतात इकडे असेही सांगितले. आजींना किती ऐकू आलं कोण जाणे. आमच्या कोकणात नारळ स्वस्त, प्रत्येकाच्या दारात माड गावतलोच. मनोरमे नाहीतरी गाडी वांगडा असाच, एक नारळाचा पोताच घे, गाडी टाक आणि घेऊन ये घराकडे. आजींनी फरमान सोडलं म्हटल्यावर मनुताई आणि त्यांच्या यजमानांचा नाईलाज झाला आणि अखेर मालवणच्या बाजारातून घासाघीस करून नारळाचं पोतं गाडीच्या डिकीत स्थानापन्न झालं. आता परतीच्या प्रवासात सामानामुळे गाडीची डिक्की भरून गेली. अखेर टेबल विळीला गाडीवरच्या कॅरियरवर जाऊन बसवलं. घरी आल्यावर त्यांनी आजींना ती विळी दाखवली. त्यावर घोड्यासारखं कसं बसायचं याचंही प्रात्यक्षिक करून दाखवलं. मनुताईंच्या यजमानांनी नारळाचं पोतही दाखवलं. आजी तर खुशच झाल्या. त्यांना मनुताईंना कुठे ठेवून कुठे नको असं झालं. परंतु टेबल विळी आणल्याचा मनुताईंचा आनंद फार काळ काही टिकू शकला नाही. आजींनी आता आपली जुनी पाककृतींची त्यांच्या काळची वही शोधून काढली. त्यातले कोकणातले नारळाचे जुने पदार्थ शोधून काढले आणि मनोरमे आज नारळाच्या रसातल्यो शेवयो कर हा, नाहीतरी नारळ घरात इले हत, आडाळो पण नवो असा, अशा आजींच्या फरमाईशी सुरू झाल्या. आता मनुताईंचा सगळा वेळ टेबल विळीवर नारळ किसणं आणि आजींच्या पाककृतीत जाऊ लागला. खोबरं किसून त्यांचे खांदे हात दुखून आले, पण आजींच्या फरमाईशी काही संपत नव्हत्या.
मनुताईंना तर कुठून ही टेबल विळी आणली असं झालं. रात्री स्वप्नातही नारळाचं पोतं आणि विळी त्यांच्या भोवताली फेर धरून नाचताहेत असा भास त्यांना होऊ लागला. त्या दचकून यजमानांना आणि मुलांना अर्ध्या रात्री उठवू लागल्या. त्याहूनही मोठा प्रश्न उभा राहिला की रोजचं गोडाधोडाचं खाऊन आजींचा मधुमेह वाढला, टेबल विळीचे असे परिणाम होतील असं मनुताईंच्या यजमानांना स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्यांनी आजींच्या नकळत त्यांची पाककृतींची वही माळ्यावर भिरकावून दिली आणि मधुमेह व कोलेस्ट्रॉलची भीती घालून आजींना शांत केलं. आता त्या टेबल विळीचा वापर वेळेपेक्षा टेबल म्हणून जास्त होऊ लागला. एकंदरीत काय, मनुताईंनी तब्बल दोन हजार रुपयांना टेबल विकत घेतलं. धन्यवाद.